हॅलो, कसे आहात? किचन आईची मध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत एकादशी उपवासाची कटलेट. त्यासाठी साहित्य अर्धा आपण मोठा अर्धा रताळा उकडून घेतलाय आणि बटाटा उकडून घेतलाय. आपण कुस्करून घेऊन यासाठी आता बाकी साहित्य बघू. शेंगदाणे, शाबूचं पीठ, मिरची, 2 मिरची अशा कट करून घेतल्या, उपासाचं मीठ, शेंदे मीठ आणि चारोळी. आता आपण सुरुवात करू. आता आपण हे या मोठ्या साईजनी आपण आता रताळं आणि बटाटा किसून घेऊ. आता आपला बटाटा आणि रताळं किसून झालं. आता याच्यात आपण साहित्य घालू. शेंगदाणे जाडसरच टाकायचे, बारीक कुट्ट टाकायचे नाही, चिकट होतं, असे छान लागते खातानी पण. मिरची, चारोळी आणि चवीपुरतं मीठ. आपल्याला जेवढं लागतंय तेवढं टाकायचं. साखर टाकायची गरज नाही, कारण रताळं गोडच असते. आणि शाबूचं पीठ आपण अगोदर अर्धं टाकू, लागन तसं टाकू, एकदम नाहीच करून घेऊ चांगलं. आता हे आपलं मळून झाले, त्याच्यात आपण एवढं राहिलेलं पीठ टाकून घेऊ. थोडंसं ठेवू आपण वरून टिक्की झाल्यावर लावायला. तर हे मळून घेऊ चांगलं. आपलं आता हे झालं एक जीव चांगलं मळून झालं. आता आपण हे साईज एवढी घेऊ, एवढ्या असे छोट्या छोट्या टिक्की बनवून घेऊ. चला, आपलं सगळे कटलेट तयार करून झाले. आता आपण मस्त क्रिस्पी फ्राय करून घेणार आहोत. आपण याच्यात तेल टाकून घेऊ. आपण भरपूर असं तळल्यासारखे करणार नाही, जास्त ऑइली होते तेलकट, थोड्या तेलातच करू. आता आपलं तेल गरम झाले, आपण त्याच्यात टाकून घेऊया. तर आपण सगळे उलटे करून घेऊ असे. आपली सगळी साईज उलट्या करून घेतलेत आपण. आता आपण थोडं कढीने तेल टाकू, चांगले लाल खमंग भाजून घेऊ. आपले तयार झाले, चांगल्या खमंग लाल चांगल्या फ्राय झाल्यात. आता हे आपण जास्त काही करायची गरज नाही, कारण बटाटा उकडलेला आहे आणि रताळं उकडलेलं आहे. तर आपण आपले सगळे काढून घेऊ. आणि आपल्याला याच्यानंतर आपल्याला रताळ्याची खीर करायची, म्हणजे पूर्ण डिश तयार करणार आहोत. आता आपण रताळ्याची खीर करून घेऊ.
आता आपले कटलेट तयार झाले. आपण स्टेप बाय स्टेप करणार होतो ना, त्याने आता कटलेट तयार झाले. आता आपण रताळाची खीर तयार करणार आहोत. त्यासाठी एक अर्धा उकडलेला रताळा, खोबरं, चारोळी, उगं चवीला उगं एवढं मीठ टाकायचं आणि हे काजू बदाम आणि साखर. मीठ आपण अगदी खीर तयार झाल्याच्या नंतर टाकणार आहे, अगोदर टाकणार नाही, कारण दूध फाटतंय. दूध आपण अगोदरच त्याला तापून घेतले. आता आपण तयारीला लागू. आता आपण दूध ठेवू वरती, तोपर्यंत रताळं किसून घेऊ. आता हे आपण साल काढून घेतली याची, आता आपण किसून घेऊ. आता आपलं रताळं किसून झाले, दूध गरम झाले. आता आपण त्याच्यात आपण रताळं टाकून घेऊ. आता त्याच्यात खोबरं टाकून घेऊ आपण, चांगलं शिजून घेऊ. आता आपण याच्यात शाबू पण टाकू शकतो. थोडासा शाबू टाकला की छान घट्ट छान. त्याच्यात आपण थोडे अर्धे टाकू काजू बदाम, थोडीशी चारोळी टाकून घेऊ याच्यात. आता आपण त्याच्यात केशर टाकून घेऊ. त्याच्यात आपण साखर टाकू. साखर आपल्या आवडीने, आपल्याला कितपत गोड लागते ते टाकायची. आणि त्याच्यात आता हे थोडंसं तूप टाकू. चला, आपल्या उपासाचे कटलेट तयार झाले. आपण ताट तयार केले करून उपासाची खीर, कटलेट, शाबू, बटाटे बटाटे चटपटीत. चला तर मग असे करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा.